वारंवार चढाई करताना हाच चढाईपटू कोहिनूर हिरा ठरतोय khargav संघासाठी. आता जर्सी नंबर 1, एक नंबरचा असावा. कुणी चौडा मारला? बघतोस काय रागाने चौडा मारला या शेडसईच्या. धुळोडायला शेडसईचा कोण प्लेअर आहे मला पण माहिती नाही. संदेश कांगणे. एखाद्या बकरीला, एखाद्या हरणाला हे प्लेअर कुंभोशी संघाच्या एकदम मातब्बर संघाच्या विरोधात. छोटा तीर घाव करणार काय गंभीर. सागर शिंदेची टीम, हरेश घागची टीम, निखिलची टीम. खरोखरच दोन्ही मैदानावरती एकदम घासून चालू आहे. इकडे 5-3, तिकडे 4-6. काय घडणार, काय बिघडणार, कोण जिंकणार आणि कोण हरणार? पुन्हा एकदा बाबल्या. किती? 5, 6, 7, 8, 9 आणि 10. बाबल्या आणतोय, संदेश देतोय, स्वप्नील देतोय, प्रदीप देतोय, काय रोहित देतोय. मजबूत शरीरसृष्टी असलेला रायडर शेडसईच्या पट्यात. अरे मारलाय काय चौदा ह्या वाघाने. काय पकड लावते प्रशांत पाटील. सध्या वाघ ठरतोय तो म्हणजे बाबल्या. पुन्हा एकदा बाबल्या चढाईसाठी दोघांना पण घेऊन येणार काय बाबल्या? पण नाही, प्रशांत पाटील शांत खेळ करताना. टायमिंग पण काय म्हणजे हा डोक्याचा खेळ आहे मित्रांनो. कसा टाइम घालवते पहा पहा पहा. चहा ज्याला हवे असेल त्याने चहा पिऊन घ्या. चहा चहा, गरम गरम चहा पिऊन घ्या. सामना मध्यंतरपर्यंत थांब. टीमचे 6 प्लेअर आणि कुंभोशीचे असे 3-3 प्लेअर काढीन आणि एक बाबले, अशी 7 आपण विभागाच्या बाहेर जर द्यायचे असेल तर याच्यानंतर यादा कदाचित, कारण का अशा दोन्ही टीम्स आहेत त्या म्हणजे आरा बुद्रुक अ आणि निखिलची टीम कुंभोशी. तिघात जर लावली तर काय होणार? 2 गुण भेटणार बाबा khargav संघाला. सगळा डोक्याचा खेळ आहे मित्रांनो, ताकदीचा नाही. बाबल्याची फक्त ताकद आहे, बाकी सर्वांचा डोक्याचा खेळ आहे. म्हणून मी इथं म्हणतो, मी नाही म्हटलंय, ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलंय की येथे पाहिजे जाती कलेचे, येड्या गबाल्याचे नाही काम हो. कारण की इथे ताकदी युक्तीपेक्षा श्रेष्ठ असते ती म्हणजे ताकदीपेक्षा श्रेष्ठ ती म्हणजे युक्ती. म्हणून म्हणतात की अकल बडी की म्हैस.